हॅलो गाईड्स, आज आपण घरगुती विद्या रेसिपीमध्ये काळं मटण बनवणार आहोत. हे मसाला बघा, हे हिरवी मिरची, अद्रक आणि हा लसूण आणि कोथिंबीर आपण याचं वाटण करणार आहोत. आणि हा एक टमाटा आहे, तोही याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. हे अर्धा किलो मटण आहे बकऱ्याचं, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण ह्याला हळद मीठ लावून घेऊया आणि फोडणीला देऊया. कुकरमध्ये शिजवून घेऊ, नंतर ना दुसरी फोडणी करू. हे पहा, आपलं तेल तापलेलं आहे. आपण कांदा टाकू. कांदा आणि कढीपत्ता दोन्ही सोबत टाकलेला आहे. मस्त परतवून घेऊया. आपण त्या मटणाला हळद मीठ लावलेलं नाही, आपण डायरेक्टच टाकणार आहोत, त्याच्यामुळे नाही लावलेलं. तर पहा, आपण आता डायरेक्ट ह्यातच टाकणार आहोत सगळं मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट, मटण सगळं हलवून घेणार आहोत. हे पहा, कांदा चांगला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकू. हे पहा, हळद. आता अद्रक लसूण पेस्ट टाकूया. आपण 3 चमचे भरून टाकलेले आहे. हलवून घेऊ. तेल कमी टाकले कारण ह्या मटणाला खूप तेल सुटणार आहे, चरबीवालं मटण आहे बघा. आपण आता मटण टाकून घेऊ. संपूर्ण मिक्स करून घेऊया. एक साईडला गरम पाणी ठेवू, त्याचं अंगचं पाणी सुटेपर्यंत त्याला झाकण लावून ठेवूया. तिकडे आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. हे पहा, मस्त अद्रक लसूण पेस्ट हळद छान लागलेली आहे. मीठ टाकून घेऊ.
2 चमच मीठ टाकलेलं आहे. आता ह्याचं पाणी सुटेपर्यंत आपण फक्त झाकण लावणार आहोत. कुकरचं झाकण नाही लावणार आहोत. कुकरचं झाकण आपण गरम पाणी टाकूनच लावणार आहोत. हे मस्त मिक्स झालेलं आहे. ह्याचं मटणाला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पहा आपण झाकण ठेवून घेऊ. पहा आपलं सगळं पाणी हे मटणमधलं पाणी सुकलेलं आहे. बघा त्याचं अंगचं जे पाणी होतं ते पूर्ण सुकलं आहे. तर आपण त्यात गरम पाणी ओतून घेऊ. इकडं गॅस चालू केला आहे. खोबऱ्याची वाटी जाळीवरती ठेवून 2 कांदे भाजून घेऊ आणि पाणी ओतून घेऊ. कुकरचं झाकण लावून घेऊ. हे पहा गरम पाणी आहे, ओतून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या काढून घेऊ. हे पहा गाईड्स, आपण हा काळा मसाल्याचं मटण बनवतोय. तर हा कांदा भाजलेला आहे, लसूण भाजलेला आहे आणि सुकं खोबरं, 1 वाटी सुकं खोबरं, 2 कांदे, 1 लसूणची गड्डी, हे 4 लवंग आहेत, 1 विलायची आहे, दालचिनी आहे. हे पहा आपण वाटून घेणार आहोत. आणि हे तीळ आहेत सफेद. हा एवढाच मसाला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. हे पहा आपला मसाला तयार झालेला आहे. काळा मसाला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त फाईन पेस्ट केलेले आहे. आता आपण कालवण करून घेऊ. काळ्या मसाल्याचं काळं मटण बनवणार आहोत. चला आपण कुकर उघडून पाहूया. हे पहा मस्त शिजलंय आपलं मटण.
हे पहा, छान शिजलेलं आहे. आता आपण मसाला करून ह्याच्यामध्ये ओतूया. हे पहा, आपण आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊ. आता तेल तापलं की आपण फक्त तेजपत्ता टाकणार आहोत. तेजपत्ता मस्त भाजून घेऊया. तेजपत्त्याचा कलर चेंज झाला की आपण काळा मसाला टाकणार आहोत त्याच्यात. पहा, तेल तापलेलं आहे. तेजपत्त्याचा कलर चेंज होता चाललेला आहे. आता आपण काळा मसाला टाकून घेऊ. स्लो गॅस केलेला आहे. आता ह्यातच आपण घाटी मसाला टाकणार आहोत. 3 आणि थोडंसं टाकलेलं आहे. 3.5 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता हा तेल सुटेपर्यंत मसाला मस्त परतून घेऊ. पहा, मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता ह्यात मीठ वगैरे टाकणार नाही, कारण आपण शिजताना जे मीठ टाकलं होतं ते सगळं बरोबर आहे. तेल मस्त सुटलेलं आहे, मसाला छान भाजला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ते शिजलेलं कुकरमधलं मटण ओतूया. हे पहा, आणि मस्त उकळी काढूया. आता आपलं मटण, काळं मटण झालेलं आहे. फक्त उकळी काढायची बाकी आहे. सर्व करताना दाखवते. हे पहा, आपण ताट मस्त बनवलेलं आहे. भात, भाकरी, लिंबू, कांदा सगळं टाकलेलं आहे. आपण आता मटण सर्व करूया वाटीमध्ये. तुम्ही बघू शकता. हे पहा, बकऱ्याचं मटण आहे, काळं मटण रस्सा केलेला आहे. खूप छान तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. पहा, चला मग या जेवायला.
तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.